नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज पहा मुलांनो, मी तुमच्यासाठी काय आणलंय पहा बरं. पाहिलं तुम्ही? काय रे हे? हा, झाड आहे, की नाही? आणि झाडावर भरपूर सारे पक्षी बसलेत. भरपूर बसलेत म्हणजे किती बसले ते आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 पक्षी बसलेत. आता या 6 पक्षातले 2 पक्षी काय केले? उडून गेले. आता किती पक्षी राहिलेत रे? पहा बरं, 1, 2, 3 आणि 4. झाडावर किती पक्षी राहिले? 4. एकदम छान उत्तर दिलं, बरोबर. किती आहेत? 4. अजून पहा बरं, मी तुमच्यासाठी काय आणलंय. हा पहा, किती सुंदर फुलांचा गुच्छ आहे. आवडला की नाही तुम्हाला? तर आपण त्याच्या पण काय करू, फुलं मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 फुलं आहेत. आता ह्या 8 फुलातले काही फुलं काय करू आपण, देवाला वाहूया. तर पहा मुलांनो, 1, 2, 3, 3 फुलं काय केले आपण, देवाला वाहिले. आता किती राहिले माझ्याकडे पाहू बरं. 1, 2, 3, 4 आणि 5 फुलं राहिलेत. आणि बरोबर तुमचं उत्तर पण बरोबर आलं. किती राहिले? 5 राहिले. आता पहा बरं, मी खूप सुंदर तुमच्यासाठी काय घेऊन आले पहा. पहा बरं, दिसतंय का? काय आहेत रे? हा, बेडूक आहेत. काय आहेत? बेडूक आहेत. आणि दगड नाही मारायचा कोणी त्यांना. हा, तर पहा बरं, आता बेडूक किती ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 बेडूक आहेत माझ्याकडं. आता आपण काय करू, हे बेडूक काही काय करतात, पोहायला जातात. तर किती जातात पाहू बरं. 1, 2, 3 आणि हे किती गेले? 4 बेडूक गेले. आता पहा बरं किती राहिले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 बेडूक राहिले. किती बेडूक राहिले दिसलेत का? किती बेडूक राहिले? 8 बेडूक राहिले. तर पहा मुलांनो, आताच आपण काय केलं, ते पक्षी उडाले, फुलं.
होती. काय केली केली होती अशीच. आणि आता पहा 257 वजा 34, आपल्याला तीन अंकी संख्या आहे 257, त्याच्यामध्ये आपल्याला 34 वजा करायचे. किती? 34. तर पहा पहा आपले शतक, दशक, एकक आलेले. हा बा 257 वजा 34. आता आपल्याला काय करायचंय, 257 मधून 34 वजा करायचे. परंतु आपल्याला काय करायचंय, हे आपल्याला नाणी आणि नोटाच्या सहाय्याने करायचंय. तर पहा बरं, आपल्याकडं पहा आता किती शतक आलेत रे. अगोदर आपण एकक आहे बघा, 1 2 3 4 5 6 7. आपल्याकडे किती एकक आहेत? 7 एकक आहेत. आता आपल्याला दशक घ्यायचे. किती दशक घ्यायचे? 5 दशक घ्यायचे. आपण आता त्याच्यासाठी काय करू, तर आता आपण बा 1 दशक आले, 2 3 4 आणि आपले आले 5 दशक. आता आपल्याकडे किती शतक आहेत? 2 शतक आहेत. तर पहा 1 आणि 2 शतक आले. आता आपल्याला काय करायचे, अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला ज्यावेळेस वजाबाकी करतो आपण त्यावेळेस एककामधून एकक वजा करायचे. आता आपल्याकडे एकक आहेत 7, म्हणल्यावर आपल्याकडं पहा 1 2 3 4 5 आणि 7 एकक आहेत. आपल्याला किती एकक वजा करायचे? 4. तर मी काय करते, 4 एकक वजा करते. पाहू किती राहतात. पहा 1 2 3 आणि हे किती झाले? 4 एकक कमी झाले. आता आपल्याकडे किती राहिले पाहू. पहा 1 2 आणि 3 राहिले. तर पहा मी इथं 3 लिहिते. आता आपल्याकडं दशक आहेत. दशक किती? 1 2 3 4 आणि 5 दशक आहेत. आता मला त्याच्यातले 3 दशक काय करायचे, कमी करायचे. तर पहा बरं 1 2 3 मी काय केले? कमी केले. आता किती शिल्लक राहिलेत आपण मोजू. 1 आणि 2 राहिले. आपण ते काय करू? खाली मांडूया. आपलं किती आलं? 2. आता पहा आपल्याकडे शतक किती आहेत? 2 शतक आहेत. आणि ह्या 2 शतकातून तर आपल्याला काहीच वजा करायचं नाही, म्हणजे आपले 2 शतक आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. मग आपण 2 शतक तसेच ठेवूया. किती राहिले? 1 आणि 2. पहा मुलांना, आपल्याला उत्तर किती आलंय रे? 223. हे आपलं काय आहे? उत्तर आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. आता पहा एक उदाहरण दिलंय मी. आईनं गीताला 475 रुपये दिले. गीताने दुकानदाराकडून 361 रुपयांचा ड्रेस घेतला तर दुकानदार गीताला किती रुपये परत देईल? आता पहा उदाहरण दिलंय. आता आपण ते उदाहरण काय करू? सोडूया. अगोदर पहा चित्र आहे. पहा चित्रामध्ये आईनं गीताला किती रुपये दिले? 475 रुपये देती है की नाही आई गीताला? हा, आणि आता गीता काय केली? दुकानात गेलेली आहे. दिसली तुम्हाला दुकानात गेली? पहा इथं चित्रात गीता दुकानात गेलेली आहे की नाही? आणि तिने काय घेतलंय रे तिथं? ड्रेस घेतलाय की नाही? आणि ड्रेस घेतल्यानंतर मग उरलेले पैसे काय करतोय दुकानदार? परत गीताला देतोय. आता पहा आपण त्यासाठी उदाहरण पाहू. बघा शतक, दशक, एकक. आता किती रुपये दिलेत? 475 रुपये दिलेत आईनं गीताला. आता आपण ती दुकानदाराकडून किती रुपयाचा ड्रेस घेती ते पाहू. पहा किती घेती रे? हा, 361 रुपयांचा काय घेती? ड्रेस घेती. आता आपण हे उदाहरण सुद्धा सोडू. आता 475 मधून आपल्याला किती वजा करायचे? 361 रुपये वजा करायचे. तर सुरुवातीला पहा आता आपल्याला इथं पण काय करायचं, एककाकडून पहिल्यांदा वजाबाकी करायची. आता 5 मधून किती वजा करायचे रे? 1 वजा करायचा आहे, बरोबर. आता 5 मधून 1 वजा केल्यानंतर किती राहतात? तर पहा तुम्ही 5 बोटं करा आणि 5 मधून 1 वजा करा. पहा बरं किती राहते 5तून 1 गेल्यानंतर? हा बरोबर, छान. किती राहिले रे? 4 राहिले. 5तून 1 गेल्यानंतर किती राहिले? 4 राहिले. किती राहिले? 4 राहिले. आता नंतर पहा दशक आहेत. दशक किती आहेत? 7 आहेत. आणि या 7तून आपल्याला किती वजा करायचे? 6 वजा करायचे. आता 7 मधून आपण किती वजा करू? 6 करू. करा बरं सर्वजण 7 बोट आणि करा बरं त्यातून 6 बोट कमी, किती राहतात? हा बरोबर आहे, 7 मधून 6 गेले, किती राहिले रे? 1 राहिला. किती राहिला? 1 राहिला. बरोबर, छान.
आता आपल्याला काय करायचंय, शतकामधून आपल्याला काय करायचंय, 4तून 3 वजा करायचे. आता 4 बोटं करा आणि त्याच्यातून काय करा, 3 कमी करा. किती राहतात पहा, 4तून 3 गेले, खाली किती राहिले, 1. म्हणजे आपलं उत्तर आलं, किती आलंय, 114. उत्तर किती आलंय, 114. आता पहा मुलांनो, पुढे एक छानपैकी उदाहरण सोडवायचं आहे आपल्याला आणि खूप मजेशीर आहे पहा ते. हा बरोबर, काय रे, आडवी मांडणीने वजाबाकी करायची आपल्याला. आता पहा, आडवी मांडणी उभी मांडणीपेक्षा पण सुंदर आणि सोपी आहे बरं का. हा पहा, अगोदर एकक दशक शतक आपण मांडून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, 345 मधून आपल्याला 243 काय करायचे, वजा करायचे. पण आता मुलांना एक गोष्ट लक्षात ठेवा, उभी मांडणी जशी आपण एककाकडून सुरुवात करत होतो तशीच आपल्याला आडवी मांडणी सुद्धा काय करायची, एककातूनच अगोदर वजा करायची. तर पहा, अगोदर आपल्याला 5 मधून आपल्याला 3 वजा करायचे. 5 मधून किती वजा करायचे, 3 वजा करायचे. मग सांगा बरं, 5 मधून 3 गेल्यानंतर किती राहतात? हा, 5 मधून 3 गेल्यानंतर किती राहिले, 2 राहिले. 5 मधून 3 गेल्यानंतर किती राहिले, 2 राहिले. आता काय करायचंय आपल्याला, दशकामधून दशक वजा करायचे. म्हणजे आपल्याला ह्या 4 मधून हे 4 काय करायचे, वजा करायचे. आता सांगा बरं, 4 बोटातून तुमचे 4 गेले, किती राहिले रे? हा बरोबर, सर्वांनी उत्तर दिलं की नाही? 4 मधून 4 गेले, किती राहिले रे, 0. खूप हुशार झालात तुम्ही. आता आपल्याला काय करायचंय, शतक वजा करायचंय. म्हणजे आपल्याला 3 मधून किती वजा करायचे, 2 वजा करायचे. तर पहा बरं हो का, मी खूण करते, समजलं? हा, तर पहा 3 शतक आहेत, 3 शतकामधून आपल्याला 2 शतक वजा करायचे, म्हणजे 3 मधून किती गेले, 2 गेले. आता किती राहिले, 3 मधून 2 गेल्यानंतर 1 राहिला. बरोबर, छान. आता सांगा बरं उत्तर किती आलं? हा, किती आलं उत्तर आपल्याला, 102. उत्तर किती आलं, 102. तर मुलांनो, आपल्याला अजूनही आपल्याला काय करायचे, 3 अंकी संख्येचा सराव करायचा आहे वजाबाकीचा. परंतु आता आपण तो सराव कशाने करणार आहे माहिती आहे तुम्हाला? आता आपण व्हाईट बोर्डच्या साह्याने काय करणार आहे, उदाहरणांचा सराव करणार आहोत. पहा मुलांनो, आता मी हे फळ्यावर उदाहरण दिलंय. उदाहरण काय आहे रे, कोण वाचतंय? तर पहा, 789 वजा 458 हे उदाहरण आपल्याला उभ्या मांडणीनं सोडवायचंय. तर अगोदर मी काय करते, उदाहरण मांडून घेते. तर पहा, अगोदर आपल्याला काय करायचंय, एकक दशक आणि शतक मांडून घेतलाय पहा मी, ठीक आहे नाही. आता मला काय करायचंय, संख्या मांडून घ्यायच्या. मी अगोदर संख्या मांडते. तर पहा 789. मला वजा किती करायचे? वजा 458. आता काय करायचंय तर पहा, एककामधून मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे एककामधून एकक, दशकामधून दशक आणि शतकामधून शतक आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे. तर मी काय करते, अगोदर एककातून म्हणजे आपल्याला 9 मधून काय करायचे, 8 वजा करायचे. तर तुम्ही कसं करता, तुम्हाला जशी पाहिजे तशी पद्धत वापरा, बोटाने करा, कुणी रेषा ओढून करतं, तुम्हाला पाहिजे ती पद्धत वापरता येते. तर आता मी काय करते, 9 मधून 8 गेले, तुम्ही कोणती पद्धत वापरताय सांगा बरं, आणि त्या पद्धतीने सोडवा. तर पहा 9 मधून 8 गेले. आता 9 मधून 8 गेल्यानंतर किती राहिले रे, 1 राहिला, बरोबर. 9 मधून 8 गेले, 1 राहिला. आता त्याचबरोबर आपल्याला दशकातून म्हणजे 8 मधून आपल्याला 5 वजा करायचे. तर सांगा बरं, 8 मधून 5 गेल्यानंतर किती राहतात? तर पहा 8 मधून 5, काही जण रेषा ओढून करा, बोटाने करा. 8 मधून 5 गेले, किती राहिले? हा बरोबर, किती राहिले? 3 राहिले. आता आपल्याला काय करायचंय, शतकामधून शतक वजा, 7 शतकामधून 4 वजा करायचे. तर आता 7 मधून 4 वजा करा, तर किती होतात रे 7 मधून 4 वजा केल्यानंतर? हा किती राहिले? 3, ठीक नाही. म्हणजे उत्तर आलं 331 आलं. आता अजून एक उदाहरण आपण सोडूया.
2, 3, 4, 5, काहीच वजा करायचं नाही, म्हणजे आपले 5 तसेच ठेवायचे, म्हणजे आपण 5 तसेच खाली मांडूयात. आता नंतर पहा आपल्याला दशकाची करायची. 8 मधून आपल्याला 5 वजा करायचे. तर पहा इथं मी 8 रेषा ओढते अगोदर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. मला त्याच्यातून किती कमी करायचे रे? 5 कमी करायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. राहिले किती? 1, 2 आणि 3 राहिले. म्हणजे आपलं 3 दशक उत्तर आलं. आणि शेवटी आपल्याला शतकातून 9 मधून किती वजा करायचे? 2 वजा करायचे. आता आपण 9 रेषा ओढू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. आता आपल्याला किती वजा करायचे त्याच्यातून? 2 करायचे. 1 आणि 2. आता किती शिल्लक राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6 आणि किती शिल्लक राहिले रे? 7 शिल्लक राहिले. पहा आता आपलं उत्तर किती आलंय बरं? हा, आपलं उत्तर आलंय 735. किती उत्तर आलंय आपलं? 735 उत्तर आलंय. आता पहा, जशी आपण उभ्या मांडणीची वजाबाकी शिकलो तशीच आता आपण एक आडव्या मांडणीचं सुद्धा उदाहरण पाहूया. पहा, 795 वजा 222 हे उदाहरण आपण सोडवूया. तर पहा, तुम्हाला हे माहिती आहे, हा आहे एकक, हा आहे दशक आणि हा आहे शतक. हा एकक, दशक आणि शतक. आता आपल्याला काय करायचंय, अगोदर एककामधून एकक वजा करायचंय. तर पहा, अगोदर आपल्याला 5 मधून किती वजा करायचे रे? 2 वजा करायचे. 5 मधून 2 वजा केल्यानंतर किती राहतात? हा, किती राहिले? 3. पण आपला हा 3 काय आहे? एकक, दशक आणि हा काय आहे? शतक. आता आपल्याला काय करायचंय? दशकामधून दशक वजा करायचे. आता आपल्याकडे किती दशक आहे? 9 दशक आहे. आणि आपल्याला किती वजा करायचे? 2 दशक वजा करायचे. तर पहा, 9 मधून किती वजा करायचे? 2 करायचे. ठीक आहे नाही? मग आता बोटाने करता किंवा रेषाने करा, कोणत्याही करा. आता 9 मधून 2 गेले, आता 9 मधून 2 राहिले, आपल्याकडे किती राहिले? 7 राहिले, है ना. दशकाच्या ठिकाणी आपण किती लिहिले? 7 लिहिले. आता आपल्याला शतक राहिलं. शतकाचं आपल्याला काय करायचंय? 7 मधून किती वजा करायचे? 2 वजा करायचे. आता आपल्याला काय करायचंय? आता 7 मधून किती वजा करायचे आहेत? 2 वजा करायचे. तर पहा, आपल्याला 7 मधून किती केले? 2. आता 7 मधून 2 वजा केल्यानंतर किती राहिले रे? हा बरोबर, किती राहिले आता? 5 राहिले. किती राहिले? 5 राहिले. ओके नाही? म्हणजे आपलं उत्तर किती आलं? 573. किती आलं? 573 आलेले. आता आपण अशाच पद्धतीनं अजून एक उदाहरण पाहूया. आपण अगोदर आडव्या मांडणीची वजाबाकी करू. मला कोण सांगतंय आता? मला कोण सांगतंय आता?
3.
सांग बरं, अगोदर एककाची वजाबाकी करायची का शतकाची वजाबाकी करायची?
शतक.
दीदी सांग.
एककाची.
बरोबर, एककाची करायची आहे की नाही?
एककाची.
हा, मग मला काय करायचंय? अगोदर 5 मधून 8 वजा करायचे का 8 मधून 5 करायचे?
8 मधून 5.
बरोबर, छान. किती काय करायचंय मला? 8 मधून 5 वजा करायचे, हो की नाही? मग किती येतंय उत्तर?
3.
कॅमेरा 3. बरोबर, छान. दीदी थोडं कॅमेरा जवळ ये, समोर आहे. हा, आता काय कर? हा, आता कशाची वजाबाकी करायची मला? बरोबर आहे, दशकाची करायची हो की नाही? मग कितीतून किती वजा करायचे?
7 मधून 4.
बरोबर, 7 मधून 4. मग सांग बरं किती होते तर भैया?
3.
बरोबर, 7 मधून 4 वजा केल्यानंतर बरं 7 मधून मी किती वजा करते? 4. बरोबर, छान सांगितलं, खूप हुशार आहे. हा, आता कशाची वजाबाकी करायची मला? बरोबर आहे, छान आहे दीदी.
खूप हुशार आहेस. आता मला पूर्ण उत्तर वाचून दाखव बरं, किती आलंय? पूर्ण कोण दाखवतंय उत्तर वाचून? किती आलंय हे उत्तर? किती आलंय?
633.
हा, खूप हुशार आहेस, खूप छान. 633. आता मुलांना, जशी आपण आडवी वजाबाकी पाहिली तशीच आपण आता उभ्या मांडणीचं पण एक उदाहरण पाहू. पाहू तुम्हाला येत आहे का? आता पहा मुलांना, मी तुम्हाला उभ्या मांडणीचं एक उदाहरण देणार आहे. बघा, 796 352. उदाहरण काय आहे? 796 वजा 352. चला कोण सोडवतोय?
696.
हा, 796 वजा किती आहे?
352.
बरोबर, छान. आता आपल्याला कशाची वजाबाकी करायची सांग बरं. मला सांग अगोदर शतकाची वजाबाकी करायची का एककाची करायची?
एककाची. एककाची.
बरोबर, खूप हुशार आहे. सांग बरं मग, 6 मधून किती वजा करायचे?
2.
बरोबर, मग सांग बरं 6 मधून 2 वजा कर.
4.
बरोबर, खूप छान. 6 मधून किती 2 गेले, किती राहिले? 4 राहिले. आता कशाची वजाबाकी करायची?
4. दशकाची.
शतकाची करायची की दशकाची?
दशकाची.
बरोबर, मग कर. 9 मधून किती वजा करायचे? 5. मग 9 मधून 5 गेल्यानंतर किती राहतात?
5.
9 मधून 5 वजा केल्यावर सांग बरं.
4.
बरोबर, 9 मधून 5 गेले, बरोबर आहे 4.
4.
आणि आता राहिली वजाबाकी शतकाची. आता 7 मधून किती वजा करायचे? 3. किती राहतात 7 मधून 3 गेल्यानंतर?
4.
बरोबर आहे, किती आहे? 4. उत्तर किती आलंय रे? नाही, एकूण उत्तर किती आलंय आपलं? 7.
444.
बरोबर आहे, 444. बरोबर आहे, खूप हुशार आहे. आता पहा मुलांनो, तर विद्यार्थ्यांनो, आताच आपण 3 अंकी संख्येची वजाबाकी पाहिली. तर आता घरी जाऊन तुम्ही जे नाणी आणि नोटा यांचा वापर करून जे घरातील व्यक्तींसोबत त्यांना काय करा, वजाबाकीचे करून दाखवा. त्याचबरोबर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे काही वजाबाकीची उदाहरणं आहेत ती आपल्या शिक्षकांना काय करा, सोडून दाखवा. धन्यवाद.